इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant Junior College of Science आणि sindhudurg अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET आणि स्टेट बोर्ड. प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली इत्यादी ठिकाणचे तज्ज्ञ शिक्षक व अनुभवी प्राध्यापक. आमचा पत्ता: मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 9158788345.
सततच्या पावसामुळे भाजीपाल्याची आवक घटली आहे. जोरदार पाऊस आणि नद्यांना आलेला पूर यामुळे भाजीपाल्याची आवक फारच घटली आहे. याचा थेट परिणाम भाजीपाल्यांच्या दरावर झाला असून खरेदी करताना नागरिकांच्या खिशाला चटका बसत आहे. मागील आठवड्याच्या तुलनेत सध्या 20 ते 30 टक्क्यांनी वाढ झालेली दिसून येत आहे. मका, टोमॅटो यांच्या दरातही मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे येत्या काही दिवसांमध्ये टोमॅटो प्रति किलो 125 रुपयांपर्यंत महाग होईल अशी शक्यता भाजी विक्रेत्यांकडून वर्तवण्यात येत आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम.